अजितदादांच्या राष्ट्रवादीत भूकंप. मंत्रिमंडळातून डावलले गेल्यानं छगन भुजबळ कमालीचे नाराज झाले. त्यांची नाराजी कमी होण्याऐवजी वाढतच चालली आहे. मंत्रिपद कुणामुळे मिळालं नाही याचा थेट खुलासा त्यांनी केला नसला तरी त्यांचा रोख राष्ट्रवादीच्या नेतृत्वावर आहे, हे आता लपून राहिलेलं नाहीये. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि भुजबळ यांच्यातील दुरावा वाढतच चाललाय. यातच आज भुजबळ आणि माजी खासदार समीर भुजबळ या दोघांनीही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या नेत्यांमध्ये जवळपास पाऊण तास चर्चा झाली. या बैठकीत काय चर्चा झाली याची माहिती भुजबळ यांनी माध्यमांना दिली. भुजबळ म्हणाले, मी आणि समीर भुजबळांनी फडणवीसांची भेट घेतली. अनेक मुद्द्यांवर चर्चा झाली. त्यांनी सांगितलेल्या बऱ्याच गोष्टी मी वर्तमानपत्र आणि टीव्ही चॅनल्सच्या माध्यमातून पाहिल्या आणि ऐकल्यात. आपण मान्य केलं पाहिजे की महायुतीला जो लाभ मिळाला त्यामागे ओबीसींचं पाठबळ लाभलं, त्यांचा मोठा वाटा आहे. ओबीसींनी महायुतीला जो आशीर्वाद दिला त्याबद्दल आभार मानलं पाहिजे. त्यांचं नुकसान होणार नाही याची काळजी मला आहे. त्यांचे नुकसान होऊनही देणार नाही. पण आता राज्यात जे काही सुरू आहे, वेगळं वातावरण आहे. 8 ते 10 दिवस मला द्या, नंतर पुन्हा भेटू आणि निश्चित चांगला मार्ग शोधून काढू. राज्यातील ओबीसी नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनाही निरोप द्या की मी यावर विचार करतोय, शांततेनं घ्या, 10-12 दिवसात निर्णय घेऊ, असं फडणवीस म्हणाल्याचं भुजबळ यांनी सांगितलंय. दरम्यान फडणवीस यांच्यासोबतच्या भेटीनंतर भुजबळ मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं म्हटलं जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भुजबळ हे दिल्लीला रवाना होणार आहेत. दिल्लीत भुजबळ हे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेणार आहेत. भुजबळ आजच शहा यांची भेट घेणार असल्याचं वृत्त आहे. शहा यांच्यासोबतच्या बैठकीनंतर भुजबळ कोणता निर्णय घेणार आहेत याकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय.